तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
आजची मोठी बातमी. नामपूरला शेतकऱ्यांचा संताप पुन्हा एकदा उफाळून आला आहे. कांदा आणि मका या दोन्ही पिकांना कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे रयत क्रांती शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटनेने सरकारला ठोस इशारा दिला आहे. मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडू, असा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. गेल्या वर्षभरापासून कांदा पिकाला अतिशय कमी, अक्षरशः कवडीमोल दर मिळत आहेत. ही परिस्थिती सुधारेल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा असताना आता मका पिकाचेही दर कोसळत आहेत. शेतकरी संघटनांचे म्हणणे आहे की आसमानी संकटांच्या मालिकेतून शेतकरी अजून सावरत नाही, तोच आता भावपडशीची मोठी समस्या निर्माण झाली आहे. भारताच्या बाजारपेठेत मक्याचे दर 800 ते 1400 रुपयांतच विक्री होत आहे. हा दर तब्बल 1.5 महिन्यापासून कायम आहे. पण शासनाचा घोषित हमीभाव 2400 रुपये प्रति क्विंटल आहे. शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या: 1. मका फेडरेशनमार्फत तात्काळ मका खरेदी सुरू करावी. 2. गेल्या 1.5 महिन्यात कमी दरात विक्री झालेल्या मक्यास अनुदान द्यावे. 3. NAFED आणि NCCFने खरेदी केलेला कांदा देशांतर्गत बाजारात सोडू नये. 4. कमी दरात विक्री झालेल्या कांद्याला 1000 रुपये अनुदान द्यावे. 5. शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी तातडीने कर्ज उपलब्ध करून द्यावे. संघटनांचे स्पष्ट मत आहे की जर शासनाने वेळीच हस्तक्षेप केला नाही तर ग्रामीण महाराष्ट्रात शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट होईल. अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या मेटाकुटीला पोहोचले आहेत. अगदी थेट भाषेत सांगायचं तर म्हसणवटा होईल अशी भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते. रयत क्रांती आणि शेतकरी संघटनेने शासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर मोठे आंदोलन उभारले जाईल. आंदोलनाचा निर्णय लवकरच जाहीर केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा निर्णायक क्षण आहे. सरकार काय भूमिका घेते, भाववाढीवर काही उपाययोजना करणार का, याबाबतची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला सतत देत राहू.
नामपूर बाजार समितीत शेतकऱ्यांनी रयत क्रांती संघटना, शेतकरी संघटना व सर्व शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नामपूर येथे रास्ता रोको करण्यात आला. रास्ता रोको करण्याचे कारण, गेल्या काही दिवसापासून म्हणजे यावर्षी जवळजवळ कांद्याचा उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघाला नाही आणि आता 800 ते 1400 रुपये मका या भावाने बाजारात विकला जात आहे, तरी हा उत्पादन खर्च सुद्धा निघणारा नाही. शेतकरी एकदम हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागावा अशी आज शेतकऱ्याची परिस्थिती आहे. तर आम्ही सरकारला एक विनंती करतो की शेतकऱ्यांनी कमीत कमी 24 रुपये खरेदी आमचा मका करावा ही आम्ही विनंती करतो. नाहीतर मग आम्हाला महाराष्ट्र, भारत, नेपाळसारखं करून घ्यायला जर सरकारला आवडत असेल तर तसंही होऊ शकतं, कारण शेतकरी आज खूप आक्रमक झालेला आहे. त्यामुळे सरकारने विचार करावा आणि त्वरित शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असे आम्ही विनंती करतो.
BK9 मराठीसाठी दीपक खैरनार, सटाणा.